ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड एसटी आगाराला विठ्ठल पावला. आषाढी यात्रेनिमित्त आगाराला 8 लाखाचा नफा. आषाढी एकादशी यात्रेनिमित्त कुरुंदवाड व जयसिंगपूर येथून पंढरपूर येथे जाण्यासाठी कुरुंदवाड आगाराने एसटी बसची सोय केली होती. आषाढी दिवशी व आषाढी यात्रेच्या आदल्या दिवशी कुरुंदवाड व जयसिंगपूर येथून तासाला एक एसटी होती. त्यामुळे कुरुंदवाड एसटी आगाराला 8,04,013 रुपयांचा नफा झाल्याची माहिती आगार व्यवस्थापक नामदेवराव पतंगे यांनी दिली.
आषाढी एकादशी निमित्त शिरोळ तालुका व सीमा भागातील अनेक विठ्ठल भक्त दर्शनाकरिता एसटी बसने प्रवास करत असतात. भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी एसटी आगाराने सलग 2 दिवस तासाला एक याप्रमाणे एसटीची सोय केली. याचा लाभ येथील विठ्ठल भक्तांना झाला. या दरम्यान 7762 प्रवाशांनी या दरम्यान प्रवास केला. तर यावेळी 76 फेऱ्या झाल्या असून 16,879 किलोमीटर प्रवास झाला. यावेळी एकूण 30 बस कार्यरत असल्याची माहिती एसटी आगार प्रशासनाकडून देण्यात आली. एकंदरीत कुरुंदवाड एसटी आगार प्रतिवर्षी आषाढ एकादशीला विठ्ठल भक्तांसाठी अविरत कार्यरत असते व विठ्ठल भक्तांना पंढरपूरपर्यंत नेण्याचे पुण्य कार्य करत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.